अलीकडच्या लोकांनी फक्त इतिहास सांगून चालणार नाही, तर खऱ्या अर्थानं आपण सुद्धा काय केलं हे सुद्धा या निमित्तानं सांगितलं पाहिजे, असा माझा त्यांना सवाल आहे. आणि म्हणून दुसऱ्या बाजूने काही उत्तर मिळत नाही, पण आपल्या इतिहासावरच पुढच्या काळामध्ये कोल्हापूर चांगलं होणार आहे, एवढ्यावर कोल्हापूर चांगलं होणार नाही. त्यांना भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI आणि मनसे या युतीच्या वतीनं मी उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि मिसळ पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला सर्व सन्मान्य इथं मंडळी उपस्थित आहेत. आणि म्हणून कोल्हापूरचा नाक असलेल्या या गुजरी कॉर्नरमध्ये आज ही सभा होते. खरं म्हटलं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये ही गुजरीची कोल्हापूरचं वैभव उभं राहिलं आणि या वैभवामुळं कोल्हापूरला खऱ्या अर्थानं एक झळाळी प्राप्त झाली. ही झळाळी, विकासाची झळाळी पुढच्या काळामध्ये सुद्धा असावी या भूमिकेनं गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून मी काही कामं केली ती थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करतो. या कोल्हापूरमध्ये जो 50 वर्षाचा आपला जाहीरनामा होता तो संपूर्ण जाहीरनामा पूर्ण करण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये मी केला. विशेषतः आपल्या सर्वांनाच अभिप्रेत असलेलं कोल्हापूरचं विमानतळ हे अत्याधुनिक व्हावं ही आपल्या सर्वांची मागणी होती. त्यायोगे हां कोल्हापूर माझ्या कामाबद्दल देवरा साहेबांनी सांगितलेलंच आहे, पण तरीसुद्धा मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, हे सगळं काम त्यांनी सांगितलेलं जे मी करू शकलो ते केवळ आणि केवळ या देशाचे पंतप्रधान मोदीजी, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळे मी करू शकलो. आणि डबल इंजिनचं सरकार ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काम करते त्याच पद्धतीनं देशामध्ये सुद्धा काम केलं पाहिजे. या देशाचं वैभव वाढवणारे नेते म्हणून मोदीजींच्याकडे आपण बघतोय आणि मोदीजींनी आपल्या देशाचा ठसा आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटवलेला आहे आणि म्हणून एक विश्वगुरू अशा पद्धतीची ख्याती आता भारताची झालेली आहे. या मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश पुन्हा एकदा विकासाच्या मार्गावर गेला पाहिजे या भूमिकेने या लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. आणि मग 2004 ते 2014वर हा 14पर्यंतचा UPAचा काळ आणि 2014 नंतरचा 2024पर्यंतचा हा मोदी साहेबांचा नेतृत्वाखाली असलेला काळ, त्यामध्ये प्रचंड अशी प्रगती भारताची तर झालीच, पण कोल्हापूर जिल्हासुद्धा त्यामध्ये मागं नाही. आणि कोल्हापूर जिल्हा अधिक प्रगतीपथावर असावा. पर कॅपिटा इन्कममध्ये भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचं पंजाबनंतर स्थान असणारा हा जिल्हा होता. त्याच पद्धतीचं स्थान पुन्हा एकदा निर्माण व्हावं आणि भारतामध्ये एक पहिल्या क्रमांकाचा पर कॅपिटा इन्कममध्ये जास्तीत जास्त उत्पन्न असणारा कोल्हापूर अशा पद्धतीचं नावलौकिक व्हावा आणि म्हणून सगळेच व्यापारी उद्यम वाढावेत या दृष्टीनं कोल्हापूरवर ज्यांचा वरदहस्त आहे अशा वरदायिनी कुलस्वामिनी आपली अंबाबाई याचा यात्रास्थळाच्या विकासासाठी आत्ता महाराष्ट्र सरकारनं 600 कोटी रुपये मंजूर केलेत. आमच्या सगळ्यांच्या मागणीनुसार ते जवळजवळ 1200 कोटीपर्यंत जाणार आहे, पण 1200 कोटी रुपयेसुद्धा देण्याचं मान्य राज्य सरकारने केलेलं आहे. या यात्रास्थळाच्या विकासाच्या निमित्तानं कोल्हापूरच्या नावालौकिक भर पडणार आहे. देशातून आणि परदेशातून धार्मिक पर्यटनासाठी मोठ्या संख्येनं भाविक येणार आहेत आणि या भाविकांच्या रूपानं कोल्हापूरचा व्यापार उद्योग, कोल्हापूरची संपूर्ण प्रगती होणार आहे. म्हणून हा प्रयत्नसुद्धा आमचा आहे की यात्रास्थळाचा विकास करणं, ज्या पद्धतीनं दळणवळणाच्या सोयी या कोल्हापूरमध्ये आपण निर्माण केल्या. नॅशनल हायवे आता सहापदरी होऊ पाहतोय. कोल्हापूरवरून नागपूरला जाणारा, रत्नागिरीवरून नागपूरला जाणारा जो रस्ता आहे अगदी हैदराबादपर्यंत जाणार आहे, हा सुद्धा आता नॅशनल हायवेमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. संकेश्वरवरून आंबोलीला जाणारा, कोकणाला जोडणारा जो रस्ता आहे हा सुद्धा आता चौपदरी झालेला आहे. आणि रंकाळ्यावरून आपल्या गगनबावड्यापासून कोकणाला जोडणारा रस्ता हा सुद्धा आता चौपदरी झालेला आहे. आणि म्हणून सगळीच कामं ही प्रगतीपथावर आहेत. येत्या वर्षभरामध्ये दळणवळणाच्या दृष्टीनं अतिशय सोयीचं अशा पद्धतीचं कोल्हापूर होणार आहे. आणि म्हणून विमानमार्गे असेल, त्याचबरोबर रस्त्याच्या मार्गे असेल, कोल्हापूरला सर्व भागातून अगदी तळ कोकणापासून तर आपल्या दक्षिणेच्या राज्यांना जोडणारं कोल्हापूर होणार आहे. आणि त्याचबरोबर वंदे भारत रेल्वेसुद्धा कोल्हापूरला लवकरच सुरू होतं. आणि मग सगळंच दळणवळणाचं जाळं कोल्हापूरला चांगल्या पद्धतीचं होतं आहे आणि यामध्ये केंद्रातलं मोदीजीचं सरकार आपल्याला कारणीभूत आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं सरकार, या देशातल्या सामान्य माणसापासून उद्योजकांच्यापर्यंत लोकांना न्याय देणारं सरकार, व्यापाऱ्यांच्या सर्व समस्या सोडवणारं सरकार, अशा सरकारला या निवडणुकीमध्ये आपण भरभरून मतं द्यावीत. महायुतीचा उमेदवार म्हणून मला माझ्या धनुष्यबाण या कमळासमोर धनुष्यबाणासमोर आपले बटन दाबून अधिकाधिक मतं द्यावीत अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. खरं म्हटलं तर टीका टिप्पणी करण्यामध्ये मला रस नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी या कोल्हापूरमध्ये अनेक कामं त्यांच्या संस्कार काळामध्ये केली, पण अलीकडच्या लोकांनी काय केलं याचा सुद्धा शोध या निमित्तानं आपण घेतला पाहिजे. अलीकडच्या लोकांनी फक्त इतिहास सांगून चालणार नाही, तर खऱ्या अर्थानं आपण सुद्धा काय केलं हे सुद्धा या निमित्तानं सांगितलं पाहिजे, असा माझा त्यांना सवाल आहे. आणि म्हणून दुसऱ्या बाजूने काही उत्तर मिळत नाही, पण आपल्या इतिहासावरच पुढच्या काळामध्ये कोल्हापूर चांगलं होणार आहे. एवढ्यावर कोल्हापूर चांगलं होणार नाही, तर खऱ्या अर्थानं विकासात्मक काम करणारी मंडळी एका बाजूला आणि इतिहास सांगणारी मंडळी दुसऱ्या बाजूला आहे. तर यावेळी विकासात्मक काम करणाऱ्या मंडळींच्या बाजूने आपण राहावं अशा पद्धतीने नम्र आवाहन करतो. या सभेला उशीर झाला असताना सुद्धा मला 2 मिनिटं बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल व्यापारी संघाच्या, सराफी संघाच्या असोसिएशनचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.